नमस्कार, मी Manjiri Kulkarni the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आत्तापर्यंत जर तुम्ही the mindful diet या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओबद्दल आणि नवीन नवीन माहितीबद्दल इन्फॉर्मेशन मिळेल. आज आपण बघणार आहोत की व्हिटॅमिन B12 इतके दिवसांपर्यंत किंवा काही वर्षांपूर्वी व्हिटॅमिन B12 हे नाव कोणालाही माहिती नव्हतं किंवा हे कुठलं vitamin आहे याबद्दल कोणालाही माहिती नव्हतं. परंतु आज जर तुम्ही बघाल तर अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना व्हिटॅमिन B12 हे काय आहे आणि याचं काम काय आहे हे सगळ्यांनाच चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. याचं एकमेव कारण हे आहे की व्हिटॅमिन B12ची असणारी डेफिशियन्सी किंवा कमतरता. जवळपास 90% लोकांमध्ये व्हिटॅमिन B12 deficiency आजकाल दिसून येते आहे. मग त्याच्याबद्दल सहज असं बोललं जातं, जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यामध्ये B12 कमी दिसतं आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यामध्ये B12 चांगल्या पद्धतीने दिसून येतो. परंतु हे एक कारण नाही आहे, हे एक छोटंसं कारण आहे. परंतु मग असं आहे का की जे लोक पूर्णतः शाकाहारी आहेत आणि मग त्यांच्या शरीरामध्ये त्यांना व्हिटॅमिन B12 मिळतच नाही, आणि जर त्या लोकांमध्ये B12 normal येत आहे तर मग त्यांच्या शरीरात येत आहे कुठून? तर B12बद्दल आज मी छोटीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन B12 हे अन्नामधून खूप कमी प्रमाणामध्ये मिळतं. नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये सुद्धा त्या प्राण्यांच्या काही अवयवांमधून, जसं लिव्हरमधून, किडनीमधून हे अवयव जर तुम्ही खाल्ले तरच तुम्हाला व्हिटॅमिन B12 मिळू शकतं. पण जर व्हेजिटेरियन लोकांमध्ये व्हिटॅमिन B12 normal येत आहे तर त्याचं एकमेव कारण आहे गट फ्लोरा. आता गट फ्लोरा हे सुद्धा किंवा गट एन्व्हायरमेंट किंवा हेल्दी गट ह्या टर्म्स तुम्ही अशामध्ये ऐकत असाल. तर गट म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारचे आतडे असतात, एक लहान आतडं असतं, एक मोठं आतडं असतं. तर लहान आतड्याला गट असं म्हणतात आणि आपल्या शरीराची सुदृढता किंवा हेल्दीनेस ठेवण्याचं काम हे गट एन्व्हायरमेंट किंवा लहान आतडं करत असतं. याचं कारण असं आहे की गटमध्ये काही प्रमाणामध्ये एक सूक्ष्मजीव किंवा बॅक्टेरिया राहत असतात जे आपल्या शरीरात आपल्या आईकडून आलेले असतात. तर हे बॅक्टेरिया आपल्यासाठी व्हिटॅमिन B12 तयार करत असतात. त्यामुळे तुमचं गट एन्व्हायरमेंट किंवा तुमचा गट फ्लोरा, गटमध्ये राहणारे जे बॅक्टेरिया आहेत ते जेवढे हेल्दी असतील किंवा जेवढे चांगल्या पद्धतीमध्ये वाढलेले असतील तरच तुमच्या शरीरामध्ये B12 चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकतं. मग आपल्याला काम कुठे करायचं आहे? जेव्हा तुम्हाला B12 deficiency detect होते तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला साहजिकच B12 supplements घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये इंजेक्टेबल आणि टॅबलेट फॉर्ममध्ये असे दोन प्रकारचे सप्लिमेंट येतात. परंतु मग सप्लिमेंट बंद केल्यानंतर परत B12 deficiency व्हायला पाहिजे का?
तर अर्थातच नाही. मग तुम्ही आयुष्यभर सप्लिमेंट घ्यायचे आहेत का? तर त्याचं उत्तर पण नाही असंच आहे. मग जर तुम्हाला B12 तयार होणं शरीरामध्ये अपेक्षित असेल तर तुम्हाला गट एन्व्हायरमेंट हेल्दी ठेवणं हे खूप आवश्यक आहे. आणि लहान आतड्यामधलं एन्व्हायरमेंट, गट बॅक्टेरिया हेल्दी ठेवण्यासाठी सगळ्यात मोठा पार्ट हा आहाराचा आहे. मग तुम्ही गट फ्रेंडली डाएट किंवा त्या पद्धतीने जर आहार घेत असाल तरच तुमचं गट हेल्दी राहून व्हिटॅमिन B12 तुमच्या शरीरामध्ये तयार होऊ शकतं. अगदीच त्याच्यासाठी नॉनव्हेज खाणं हे सजेस्टेड नाही आहे. तर गट एन्व्हायरमेंटकडे लक्ष देऊन त्याला पूरक असं वातावरण आहाराद्वारे निर्माण करणं हे सहज शक्य आहे. फक्त ही थोडंसं तुम्हाला चिकाटी याच्यासाठी ठेवायला लागते, कारण की पचन, अन्नाचं पचन, अन्नामधून ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी शरीर आपलं घेत असतं आणि ते घेण्याचं काम हे या गटवरती अवलंबून असतं. त्यामुळे जर तुम्ही गट फ्रेंडली डाएट म्हणजेच लो प्रोसेस फूड, कमी तेल असलेलं अन्न, फळांचा आणि भाज्यांचा समावेश असणं आणि ताजं अन्न खाणं या गोष्टी जरी पाळल्या तरी तुमचं गट एन्व्हायरमेंट हेल्दी राहू शकतं. अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.